वन विभागाच्या दुर्लक्षामुळे गर्भवती हरणीचा मृत्यू. नांदेड लातूर हायवेवरील लोहापाटी येथील घटना. याला जिम्मेदार कोण? नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. तब्बल 10 ते 12 तासानंतर प्रशासन दाखल. त्यानंतर बॉडी वन विभागाच्या गाडीमध्ये न नेता एका प्रायव्हेट ॲटोमध्ये घेऊन गेल्यामुळे नागरिकांकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. तसेच प्रशासनाचा जाहीर निषेध करत ॲटोमधून बॉडी नेण्याचं कारण काय, या नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर त्यांनी असे सांगितले की पाण्याअभावी गर्भवती हरणीचा मृत्यू झाला आहे आणि याला जिम्मेदार हे वन प्रशासन आहे, अशी प्रतिक्रिया वनपाल घुगे यांनी दिली आहे.
कसं करायला पाहिजे प्रशासनाला या?
काय करायला त्यांना सफाई केलं पाहिजे त्याला राखण.
हां.
हे प्राणी मोकळे व्हायला नाही पाहिजे.
हां.
ते मोकळे असले, पाणी नसल्यामुळे कुठेतरी आले,
पाण्याचा साठा करायला पाहिजे.
हां.
ते अपघात व्हायला असं साहेब.
पाण्याचा साठा करायला पाहिजे.
हां, पाण्याचा साठा म्हणा.
वनीकरण खात्यानं पाण्याचा साठा करायला पाहिजे कुठेतरी असं या प्राण्याला.
पण हां, त्याचं कुंपण पाहिजे काहीतरी.
हां हां
आता आम्हाला वानेर बरेच त्रास देतात, तर त्या वानेरला पाणीच भेटणार, आम्ही ठेवता काय करावं?
हां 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 हां
नाही इलाज. टोपण्यातलं पाणी बसायला येते का? आता ह्या झाडावर 10 एक वानेर पाण्यासाठी येतात बिचारे, आमच्या जनावर संग पितात.
हां.
आता हे थोडं भितात जात, त्याला तळच पाहिजे काहीतरी स्वतः.
भीती देते.
या ठिकाणी वन विभाग काय करत आहे? फक्त शासनाचे फक्त पगारी घेत आहेत का असे का की ह्या ठिकाणी काय कामं देखील करत आहे? कारण वन प्राण्यांचा अशा रीती मृत्यू होत असेल तर याला फक्त वन प्राणी प्रशासन जिम्मेदार आहे आणि तात्काळ त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. जर आपल्या ठिकाणी वन प्रशासनाला या ठिकाणी प्राण्यांची काळजी घेणं होत नसेल, पाण्याला साठा करणं होत नसेल आणि अशा रीतीने पाण्याचा जर मृत्यू होत असेल तर आपण राजीनामा दिला बरा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून ह्या ठिकाणी प्राण्याचा मृत्यू होणार नाही याची काळजी वन प्रशासन घ्यावी. ठिकाणी वन्य प्रशासन, वन विभाग काय करत आहे, वन प्रशासन काय करत आहे, सर्वात मोठा प्रश्न आहे. आपल्याशी या ठिकाणी बघू शकतो एका ह्या हायवेवरती एका धडकेमध्ये ह्या हरणाचा मृत्यू झालेला आहे आणि या हरणाचं बघू शकतो या ठिकाणी हायवे आहे. या ठिकाणी वन विभाग काय करत आहे? पाण्याशोधामध्ये अशा रीतीने प्राणी जर रस्त्यावर असतील आणि अपघात होत असतील, वन विभाग काय करत आहे सर्वात मोठा प्रश्न आहे. काही नागरिक आपल्याशी उपस्थित आहेत. भैया, काय सांगाल या ठिकाणी?
का पाण्यासाठी हरण
नाही नाही, तुम्ही सांगा काय म्हणले काका?
पाण्यासाठी धावत आलेलं आहे, पाणी मिळालं नाही.
हां,
पाणी मिळालं नसल्यामुळे हे हरण पडले.
पाण्यासाठी धावत आलं होतं का?
हा, पाण्यासाठी झाले.
पाण्यासाठी झाले. आता काका आहेत आपल्याशी सांगत आहेत की या ठिकाणी पाण्यासाठी हरणाचा मृत्यू झालेला आहे. पाणी मिळत नसल्यामुळे या ठिकाणी प्रशासन काय करतं, जिल्हा प्रशासन काय करतं, अशा रीती हरणाचा मृत्यू होत असेल या ठिकाणी वन विभाग काय करत आहे? खरं तर हरणाला या ठिकाणी एखादं दैवत मानलं जातं, एका ठिकाणी देवस्वरूप मानलं जातं. अशा रीतीने बघू शकतो या बिचाऱ्या हरणाचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. या ठिकाणी वन विभाग अजून देखील किती जागी वेळ झाला अपघात, वन प्रशासन काय करत आहे हे सर्वात मोठा प्रश्न आहे.
ते गाव पारडी आहे, पारडीला झाला अपघात.
हां,
पारडीला झाला अपघात.
कारेगाव पार्टीच्या ठिकाणी अपघात झालेला आहे. तात्काळ या ठिकाणी वन प्रशासन या दखल घेतली पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी पाण्याशोधामध्ये दुसऱ्या हरणाचा किंवा दुसऱ्या वन्य प्राण्याचा मृत्यू होणार नाही.
साहेबांना अहो, मला ऑटोनं पाठवले.
ऑटो पाठवला तुम्हाला?
मी घुगे साहेबाचा फोन होता.
हां, आणि तुम्हाला ऑटो घेऊन या म्हणलं इकडं.
हां, मी ऑटो घेऊन आलो. मग
ऑटो कशा आले तुम्ही? काय शासनाची गाडी कुठे गेली तुमची? शासनाची गाडी कुठं आहे?
आता साहेबाला विचारा, मला काय माहिती.
कोणत्या साहेबाला विचारायचं?
घुगे साहेबाला.
घुगे साहेबाला विचारायचं.
हां हो हां.
तुम्ही ऑटो उतरल्या, तुम्हाला ऑटोमध्ये यायला सांगितले त्यांनी घुगे साहेबांना. यांचं म्हणणं आहे की यांना घुगे साहेबांना ऑटोमध्ये यायला सांगितलेलं आहे, ते ऑटोमध्ये उतरले जातात खाली.
काय आहे सर?
घुगे साहेब कोण आहेत?
बराच वेळ झाला दिसते सर यांना.
बराच वेळ आहे. आणि अशा रीतीने अपघात होत आहे सर, काय सांगा? वन प्रशासन दखल देत नाही.
तुम्ही दखल घ्यायला पाहिजे, दखल घेतलीच पाहिजे त्यांनी.
वन प्रशासनानं.
दखल घेतली, यांनी जर दखल नाही घेतली तर, आणि तुम्ही जनतेचा तिसरा डोळा, ते प्रकरण तुम्ही बघलंच पाहिजे तुमच्या डोळ्याने.
Yes sir.
तर मला असं वाटतं की त्यांनी जे वेळेवर आले असते कुठला तरी मार्ग निघाला असता, कदाचित 100% वाचू शकला असता.
कदाचित जीव वाचू शकला असता, जीव वाचू शकला असता. दादा सांगतायत की
कारण इथं नागरिक जे यांनाही कळालेलं असेल कदाचित, जर लवकर आले असते, वेळेत जर आले असते वेळेच, तर हे कदाचित तो जीव वाचू शकला असता.
बरोबर. या ठिकाणी नागरिक सांगत आहेत की वेळेवर जर प्रशासन दाखल झालं असतं वन प्रशासन तर हरणीचा जीव देखील वाचू शकला असता, असे या ठिकाणी नागरिक सांगत आहेत. या ठिकाणी.
वन विभागानं याच्यावर काहीतरी पर्याय काढायला पाहिजे. पाण्याचे हौद म्हणा, काही नांदे म्हणा, म्हणजे जागोजाग करायला पाहिजे. हरिण असतील किंवा मग वानेर असतील, ते पाण्यासाठी भटकंती होत आहे त्याची बरेच, पाण्यासाठी, खाण्यासाठी, कैऱ्यासाठी, ह्याच्यासाठी इकडं तिकडं वन वन फिरत आहेत. आणि मेले म्हणजे जबाबदार वन विभागच आहे ह्याला. हा. वन विभागाने ह्याची तात्काळ नोंद घ्यायला पाहिजे.
एक बाजूला घेऊ शकतो आपण.
आणि तुमचे कर्मचारी कुठे आहेत सर?
आले.
सिव्हिल ड्रेसमध्ये आहेत का सगळेजण, का युनिफॉर्मवरती आहेत?
नाही नाही, इथं एकच कर्मचारी आहे, 63 गावं माझ्याकडे आहे.
हा, आणि 63 गावामध्ये बरं अजून एक मृत्यू झाला त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी तुमच्या साथीमध्ये अजून मृत्यू झाला.
कर्मचारी अभावी.
कुठे झाला सर तो? कुठे? आता हे अजून एक ह्या ठिकाणी यांच्यात आजच्याच घटना आहे.
कुठं आहात का?
दुसऱ्या कर्मचारी वानेराचा देखील मृत्यू झाला. कुठे झाला मृत्यू तो?
याच्यात मोठे नाही नाही, वानेर आहे इथं.
वानेराचा मृत्यू झालेला आहे.
नाही नाही, वानेर
वानेर पिसाळले थोडं, पिसाळलाय
हा,
मृत्यू झाला नाही ते.
तो आपल्या कॉलनीमध्ये.
तू फोटो घेतला सांगितलं आता काय ते तुम्हाला काय लागत नाही. विशेषतः या ठिकाणी सकाळपासून जेवढे 200 नागरिक आहेत त्या ठिकाणी या सकाळपासून झाले चांगले.
नाही नाही, सकाळ नाही नाही, मी इथून येऊन
आजोबा, आता आपण बघू शकतो सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. सकाळ 2 तासापासून आपण फोन लावतोय आणि सायंकाळच्या 6 वाजता या ठिकाणी प्रशासन आलेलं आहे. सर, या ठिकाणी हरणाचा पाण्यामुळे मृत्यू झालेला आहे, काय सांगा? आपण सकाळपासून या ठिकाणी लोक आहेत, नागरिक आहेत,
नाही नाही, सकाळपासून नाही, माझं लोकेशन मी देतो, थांबा.
नागरिक सांगत आहेत.
तुम्ही ऐका, माझं लोकेशन देतो. मी इथून 2 वाजता गेलो, माझं लोकेशन ऑन लोकेशन आहे.
हा, हे बॉडीच बघा.
बॉडी कुठून तरी ते जखमी होऊन आले.
किती वाजता गेले? 2 वाजता.
मी 2 वाजता येत या रोडहून गेलो, माझ्याकडे लोकेशन आहे आता.
हा हा, या ठिकाणी पाणी आणि
हा, ते काय करा ते सांगू शकतो मी.
इकडे कॅमेऱ्याकडे बोला सर.
पाण्याअभावी मृत्यू होऊ शकतो ते मी सांगू शकतो.
हा, याला जिम्मेदार कोण आहे मग?
नाही नाही, जिम्मेदारी नैसर्गिक आहे.
वन प्रशासन जिम्मेदार नाही याला, वन प्रशासन जिम्मेदार नाही याला.
नाही नाही, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही नाही. नाही नाही नाही, त्याच्याबद्दल वन प्रशासन जिम्मेदार आहे, त्याची सगळी व्यवस्था आम्ही करतोय.
इकडे बोलून बोला की. हा, पाणी साठ्याचे किती साठे आहेत?
हां,
पाणी साठे किती आहेत त्या ठिकाणी?
नाही नाही, पानवटे आमचे रस्त्यावर नाही तर, हा रस्त्यावर काय पानवटे तिथं जंगलामध्ये आहेत आणि ते तुम्ही बघू शकता.
अहो कॅमेऱ्याकडे बोलून बोला. हा, कुठे आहे जंगलामध्ये पाणवठे आपले?
ते नसरत सावरगाव, मस्की, मंगरूळ या ठिकाणी पानवटे कृत्रिम केले आम्ही.
हा, या ठिकाणी तुम्ही आता पंचनामा करायला आलात का?
हो ठीक आहे, करायला आलो.
पंचनामा करायला.
हो,
आणि या ठिकाणी तुमच्या कर्मचाऱ्याला तुम्ही ऑटोमध्ये यायला सांगितलं म्हणे,
नाही ना, त्याला सांगितलं ना, गाडी उपलब्ध नसल्यामुळे ऑटो द्यायला सांगितलं.
गाडी उपलब्ध नसल्या ऑटोमध्ये यायला सांगितलं.
हो, नांदेडला आहे.
वनप्रशासन गाडी कुठे आहे मग तुमच्या आता? वनप्रशासनाची नांदेडला गाडी आहे तुमच्या, इथं गाडी नाही तुमच्या आता.
हो, नाही नाही, लोह्याला नाही.
बरं सर, एवढे हे 100-200 नागरिक आहेत, हे 200 नागरिक सांगत आहेत की या ठिकाणी सकाळी जीव गेलाय, तुम्ही कशावर सांगू शकता?
बरोबर. नाही नाही, मी
या ठिकाणी बरं गर्भवती हरणीचा मृत्यू झालाय सर, विषय सांगावं असं, गर्भवती हरणीचा मृत्यू झालाय पाण्याअभावी.
नाही नाही यार, नाही नाही, ही नैसर्गिक आहे.
हा.
त्याच्यात आपण नैसर्गिक मृत्यू आहे.
पाण्याअभावी झाले मृत्यू नैसर्गिक आहे?
नाही नाही नाही, पाणी अभावी नाही, ते ऍक्सिडेंट आहे.
अहो धडक लागली याला. अहो सर, धडक लागून मृत्यू झालाय, नैसर्गिक कसं म्हणू शकतो तुम्ही?
हो, नाही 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 नाही, म्हणता येत नाही ना, भटकंती झाली ना, ठीक आहे, तुम्हाला बाईट देतो आधी, त्याचं हे करतो रस्त्यावर.
अहो मग करत आहे, निष्काळजीपणे उत्तर देत आहेत. सकाळीपासून मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी बघू शकतो की असं सांगत आहेत की आम्ही सकाळीपासून झाले मृत्यू आता झालेला सांगत आहेत. ही बॉडी बघू शकतो, या बॉडीला बघून सांगू शकतो. यांनी सांगतायत की 2 वाजता आम्ही आलो, 2 वाजता नाहीये. यांनी आम्हाला येऊन या ठिकाणी 4 तास व्हायले, 2 तास व्हायले, ते आले नाहीयेत आणि आता सांगतायत सकाळपासून झालाय. सर, सकाळपासून झालेलं सांगितलं आहे, तुम्ही 2 वाजता कोणत्या आधारे म्हणू शकता? तुम्हाला काय प्रूफ आहे? हे नागरिक सांगायत, हे खोटं बोलतायत का नागरिक? हे नागरिक खोटं बोलतायत का सर?
माझ्याकडे लोकेशन आहे, माझ्याकडे लोकेशन आहे, मी इथून याच रस्त्यावरून गेलेलो आहे, सकाळी आलो आहे.
हा हा
ऑन कॅमेरा आपण इथं कुठेतरी बघू शकता.
हा. आणि सकाळी किती तुमच्या हिशोबाने किती तुम्हाला सांगत आहेत ना, हे नागरिक दाखवा, पाठीमागे नागरिक दाखवा.
नाही, ठीक आहे, मी नाही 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 नाही, मी इथं नाही नाही, मी या ठिकाणी या रस्त्यावरून येऊन गेलेलो आहे.
हे एक नागरिक, या नागरिक सांग काका, सकाळी झाला की नाही बोला.
तुम्ही बघितले का काका इथं?
त्यांनी सांगितलेलं आहे,
हे काय शरीर सगळं
नाही नाही, हे कुठेतरी बाजूला नाही नाही
त्यांच्यावर दबाव आणू नका सर, दबाव आणू नका त्यांच्यावर.
होतं हो शरीर.
बघा काका, सकाळ झालं की नाही?
शरीर म्हणून आम्ही इकडे गेले होतो.
बघा शेतकरी आहेत, सकाळी सांगत आहेत.
शरीर सगळं थाटून गेलेलं आहे.
बघा
नाही, गेलं ते परिस्थिती झाली आता तशी.
अहो सर, थोडी तरी दया दाखवा, मुख्य प्राण्यावर दया दाखवा कमीत कमी.
नाही नाही, दयाच आहे. अहो, आम्ही करतोच, आम्ही ते काम करतोच, आम्ही ते करतोच, आम्ही ते करतोच, आम्ही ते करतो.
या ठिकाणी सर काय दया दाखवताय तुम्ही मुख्य प्राण्यावर? सर, शासन तुम्हाला पगारी येतं, शासन निधी देतं, काय होतं या प्राण्याचं? हरणीचं हरण म्हणजे सर, हरण म्हणजे देवता आहे.
तुम्ही सहकार्य करत नाही, तुम्ही ते 100% छोटी गोष्ट नाही.
हरणाचा मृत्यू होणं म्हणजे छोटी गोष्ट वाटते का? तुम्ही नैसर्गिक मृत्यू कसा म्हणू शकता? एका अपघातात हरणीचा मृत्यू झाला पाण्याअभावी.
आम्हाला ते सर्वस्व आम्हाला माहीत आहे, सर्वस्व आम्ही तेच करतोय, हेच करतोय आम्ही.
हा, काय माहिती आहे तुम्हाला? काय माहिती आहे? काय करताय तेच विचार तुम्हाला. मी पत्रकार म्हणून आमचा अधिकार आहे लोकशाही 14 समजून.
ठीक आहे, तुम्हाला नंतर बाईट देतो, हे काम करतो आधी.
बाईटचा विषय नाहीये, पंचनामा करायच्या पहिले हे मृत्यू झाला कसा?
तुम्हाला पंचनामा सर्व तुम्हाला देतो, सर्व तुम्हाला देतो, आमचं काम करू द्या.
हा, ते व्हिडिओ घे पंचनामा करताना.
ठीक आहे. हा, या ठिकाणी अज्ञात वाहनाने धडकून वन्य प्राणी हरणाचा मृत्यू झालेला आहे, गर्भवती हरणाचा मृत्यू झालेला आहे.
गर्भवती
सदरील घटनेबाबतची माहिती तुमच्याकडून कळाली, त्यानंतर आम्ही घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून सदरच्या वन्य प्राण्यास पुढील त्यांचा दहन पंचनामा आणि त्याचं दहन करण्यात येईल.
पाण्याअभाव, पाण्याअभावी झाले
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याअभावी झाला म्हणता येईल, कारण भटकंती जनावरे बऱ्याच प्रकारे या भागामध्ये वन्यप्राणी आहेत. होईल तेवढे वन विभागानं यासाठी पानवटे, कृत्रिम पानवटे केलेले आहेत नसरत सावरगाव, मस्की, मंगरुळ या ठिकाणी. परंतु नॉन फॉरेस्ट एरिया हे असल्यामुळं या ठिकाणी वन विभागाची जमीन नसल्यामुळं या ठिकाणी पानवटे नाही.
सर, सकाळपासून मृत्यू झालाय. कदाचित या ठिकाणी वन विभाग लवकर दाखल झाला असतो, पण वन हरण्याचा तर जीव वाचला शकला असता.
असं नाही की सकाळी या ठिकाणाहून मी 2 वाजता गेलेलो आहे, या रस्त्यावरून गेलेलो आहे, त्याच्यामुळं सकाळीपासून म्हणता येत नाही आपल्याला, कारण हे 4च्या दरम्यान झाला असावा असा माझा अंदाज आहे.
सर, आम्हीच या ठिकाणी 2 वाजता आलो, का खोटं बोलताय हो सर?
नाही नाही, का तर मी 2 वाजता इथूनच गेलेलो आहे.
अहो सर, नागरिक सांगा, नागरिकांच्या प्रतिक्रिया आहे सर,
नाही नाही, नागरिकांच्या नाही, तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही आले नाहीत.
जे नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत या ठिकाणी कोणी पण सांगू शकतो या ठिकाणी बॉडी बघून की या ठिकाणी किती वेळ झाला.
नाही
आपण तुम्ही सर खोटं नका बोलू, विनंती तुम्हाला की खरी वेळ सांगा तुम्ही सर.
नाही नाही, त्याचं मला पण माहीत नाही.
त्याला मरूनच 8 तासाच्या आसपास झाले सर.
दोनच्या नाही नाही, हे रस्त्यावर नंतर आलेलं आहे. यांना थोडं मार लागलेला आहे, पायाला पण मार लागलेला आहे, ते नंतर घटना घडलेली आहे.
नाही सर, जे आहे ते खरं बोला, खोटं बोलू नका.
नाही नाही, याच्यामध्ये खरंच आहे.
जे त्याचा मृत्यू 6 तासाच्या पहिले झालेला आहे.
नाही नाही नाही, बाजूला कुठेतरी ते जखमी असेल प्राणी, पण रस्त्यावर नाही इतक्या वेळापासून.
आता या ठिकाणी नागरिक आहेत, आम्ही आमचं म्हणणं आहे पत्रकारांचं, नागरिकांचं की हरणाला मृत्यू म्हणून 8 ते 10 तास आहेत, तर तुम्हाला काय वाटतं किती वेळ झाला असेल?
जवळपास 4 ते 5 तास झाले.
4 ते 5 झाले. हो, प्रत्येक नागरिक सांगत आहे सर.
नाही नाही, कसं आहे, मी या रस्त्यावरून 2 वाजता इथून गेलेलो आहे, त्याच्यामुळं मी खात्रीलायक सांगू शकतो की इथं 2च्या नंतर
त्याचं रक्त काळं पडलं.
हा, रक्त त्याचं.
नाही, ते ॲक्सिडेंट झालेला आहे
वनपाल हाकदळे, वन परिमंडळ लोहा येथे कार्यरत आहे. ज्यावेळेस आम्हाला प्रशासनाला हरिण मृत आहे असं कळाल्यानुसार आम्ही लागलीच एक ते पाऊण तासामध्ये पोहोचलेलो आहोत. आमचे वनरक्षक माझ्या अगोदर पोहोचलेले आहेत.
घटना किती वाजता झाली? हरिण मृत्यू किती वाजता पडला?
हरिण मृत्यू हे आपण सांगू शकत नाही. आपण वाटलं तर PMच्या नंतर आपण टायमिंग सांगू शकतो, कारण का टायमिंग किती आहे आता प्रशासनाला आम्ही म्हणू प्रशासनाला की आता तुम्ही कळलं, आता कोणी ग्रामस्थ म्हणतात सकाळपासून, तर लागलीच आम्हाला आल्यावर आणि लागलीच आम्हाला कळल्यावर आम्ही आलेलो आहोत. तरी आम्हाला याचा काय ॲक्झॅक्ट टाईम आहे ते आम्ही तुम्हाला PMच्या नंतर कळू किती वाजता झालं.
नागरिक सांगत आहेत की हरणाचा मृत्यू पाण्यावर झालेला आहे.
पाण्याअभावी म्हणा, कारण का उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्याअभावी होऊ शकतो. कारण का नॅशनल हायवे 361 आहे आणि रोड क्रॉस करताना हा बी एक संभावना असू शकते की ॲक्सिडेंटमध्ये झालेला आहे की पाण्याअभावी, हे आपण निष्पन्न करू शकत नाही.
हरणाची बॉडी ऑटोमधून का नेण्यात आली?
कारण का
दवाखान्यात.
सध्या इथे कोणती प्रशासनाची वाहन नसल्यामुळे आणि क्लास 3 यांना प्रशासनामध्ये कोणतेही शासकीय
हो, मी आलो दवाखान्याकडे, चला दवाखान्याकडे, सरकारी दवाखान्याकडे. आडे साहेबाला बोललो मी.
वाहन त्यांना अलॉट उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळे नाही.
हां, हो, दवाखान्यात या दवाखान्यात.
सर, या ठिकाणी जिम्मेदार कोण आहे घटनेला? आज हरणाचा मृत्यू झाला, गर्भवती हरणाचा मृत्यू झालेला आहे, काय सांगा घटना
जिम्मेदार आपण या ठिकाणी म्हणू शकत नाही कोण आहे काय नाही, कारण का
कसं काय म्हणू शकत? जिम्मेदार कोण आहे कसं काय म्हणू शकत नाही?
नाही जिम्मेदार आपण म्हणतो कारण का आता हायवे आहे, जिम्मेदार कारण का वन्य प्राण्याला त्याची सीमा मर्यादित कुठं आहे हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे रोड क्रॉस करताना हरणाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला त्याला जिम्मेदार कसं म्हणता येईल आपण?
वन विभाग जिम्मेदार नाही याला?
वन विभाग कसं जिम्मेदार म्हणता येईल सर आपण?
तुमचे कर्मचारी सांगितलं वन विभाग जिम्मेदार आहे म्हणून.
नाही नाही, असं कसं म्हणता येईल सर वन विभाग जिम्मेदार म्हणून?
कारण का वन विभागा
तुमच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या बाईटमध्ये आहे सर, वन विभाग जिम्मेदार आहे म्हणून.
नाही, वन विभाग म्हणता येणार नाही सर.
पाण्यासाठी भटकंतीमुळं, हां, पाण्यासाठी भटकंतीमुळं.
नाही, भटकंती आणि कारण का मालकी लँड असल्यामुळे, मालकी लँड आणि कसं आहे, लोहा शहरा, लोहा तालुक्यामध्ये वन विभागाचे क्षेत्र आहे फक्त 1800 हेक्टर आणि प्रायव्हेट लँड खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांचे हे झालेले आहे.
श्यामला श्यामला.
कारण का पाण्याअभावी म्हणा किंवा उन्हाळ्याच्या दिवसामुळे भटकंती होत आहे.
सर, आज आम्ही पत्रकार लोक
आणि भटकंती आपण का म्हणू शकत नाही, कारण वन्य प्राण्याला ही कोणत्याही वन्य प्राण्याला त्याची सीमा ही मर्यादित राहत नाही.
सर, आज आम्ही पत्रकार लोकांनी तुम्हाला कळवल्यानंतर तुम्ही 4 तासानं आले. जर आम्ही पत्रकार लोकांना कळवलं नसतं, तुम्ही या ठिकाणी बॉडीला या ठिकाणी दिसली पण नसती, या ठिकाणी कुत्रे खाऊन गेले असते बॉडीला.
नाही, असं तुम्ही म्हणत आहे, पण ग्रामस्थ कोणी बघितलं, ग्रामस्थाने आमच्याशी कॉन्टॅक्ट केला असता ठीक आहे. जर आमचा जर कॉल लागत नसेल, आम्ही जर उपलब्ध नसेल तर पोलीस स्टेशनशी कॉन्टॅक्ट केला असता. पोलीस पाटलाला किंवा पोलिसाला इन्फॉर्मेशन दिलं ते तर आम्हाला कळलेच असते ना.